मी अनागारिक उपासक डॉक्टर Prakash Boudh, Buddha आणि धम्म, बुद्ध आणि त्यांचा धम्म प्रचारक संघ संलग्न MOOK NAYAK India TV news तुमचं स्वागत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अपेक्षित धम्मक्रांती ही अधुरी असल्यामुळे इथे आपण राजकीय क्रांती आपण प्राप्त करत नाही. म्हणून बाबासाहेबांनी व्हॉल्यूम 18 भाग 3 436 पानावर बाबासाहेबांनी म्हटलं आहे की या कुटुंबाच्या सुखी आनंदी करायचं असेल तर तुम्हाला पंचशिलाचं पालन करावं लागेल. दुसरं, याच व्हॉल्यूममध्ये याच पानावर म्हटलं आहे, समाजाचं ऐक्य घडवून आणायचं असेल तर तुम्हाला आर्यअष्टांगिक मार्गाचं पालन करणं अति आवश्यक आहे. त्यानंतर त्यांनी इथपर्यंत म्हटलं आहे की या भारतात जर न्याय पाहिजे असेल तर भारतातच काय, इवन जगामध्ये जर शांतता व न्याय पाहिजे असेल तर तुम्हाला 10 पारमिताचं पालन करणं अति आवश्यक आहे. म्हणून 18 एप्रिल 1954च्या रंगून इथे दिलेल्या भाषणामध्ये बाबासाहेब म्हणतात की मला धम्माचे प्रचारक हे पूर्णकालीन हवे होते, ते मानधनी असावे असं त्यांनी त्या भाषणामध्ये म्हटलेलं आहे. नंतर 17 नोव्हेंबर 1956मध्ये प्रबुद्ध भारताच्या मॅगझिनला लिहून पाठवलं आहे की मला धम्माचे प्रचारक नेमाचे होते. का तर या प्रचारकाकडून ही धम्मक्रांती ही सर्व क्रांतीचा पाया आहे असं बाबासाहेबांनी नेमलं आहे. म्हणून जर इथे धम्मक्रांती घेऊन आली असती तर आपण सामाजिक, राजकीय, आर्थिक सर्व क्रांती आपण घडू शकलो असतो, हे बाबासाहेबांना ठाम माहीत होतं. म्हणून म्हणाले की मला धम्मा क्रांती हा सर्व क्रांतीचा पाया आहे, तो पाया आम्ही हस्तगत केल्याशिवाय आपण काही करू शकत. बाबासाहेबांना धम्मदीक्षा देताना याची जाण होती की ज्या दीक्षा देताना अर्ध्या लोकांच्या पायात चपला होत्या नाही, अशा लोकांना त्यांनी आपल्या इन्कमाचा 20वा भाग म्हणजेच 5% इन्कम, उत्पन्नाचा भाग तो मला दान करायचा आहे आणि त्या दानामधूनच ह्या धम्मप्रचारकांची मानधन दिल्या जावं असे त्यांची कल्पना होती. कारण येणाऱ्या दिवसात कोणत्याही धनाढ्याकडे, कोणत्याही व्यापाऱ्याकडे आम्हाला आमच्या प्रचाराकरता हात पसरवायची वेळ येऊ नये. जसे की आता आम्ही या इलेक्शनमध्ये बघितलं की स्वतःला आंबेडकरवादी म्हणणारे सर्व पार्ट्याकडे हात पसरवत होते आणि भीक मागत होते. ही वेळ आमच्या लोकांवर आली नसती, म्हणून तो त्याचा पाया. म्हणून आम्ही धम्मक्रांती करण्याकरिता बुद्ध धम्म प्रचार संघ व संलग्न MOOK NAYAK INDIA TV चॅनलनी ठरवलं आहे की 1 ते 5% लोक पूर्णकालीन धम्म प्रचारात नेमणे व त्याच्या माध्यमातून या सर्व क्रांत्या घडवून आणणे. धन्यवाद.